Organic morning. सेंद्रिय शेतीमध्ये तीन महत्त्वाचे मुद्दे आज आपण बघणार आहे. सेंद्रिय शेती का करायची आपल्याला? तर पहिला एक, आपल्याला अन्नधान्य योग्य भेटलं पाहिजे. अन्नधान्य आपण जे बघतोय आज, ते आज आजूबाजूच्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये केमिकलचा छिडकाव होतो. त्यामुळे अनेक प्रकारचे आजार आपल्याला पाहायला मिळतात. जे आज आपण बघतोय की डॉक्टर जे आहेत किंवा अनेक लोक आपल्याला सांगतात कॅन्सर जो आजार वाढलेला आहे, वेगवेगळ्या केमिकल पेस्टिसाईडच्या फवारण्यांचा थेट आहारामध्ये पालेभाज्यांचा किंवा फळभाज्यांचा आहार आपण सेवन करतो. त्यामुळे पूर्वीची जी हॉस्पिटल होती कॅन्सरची, त्याची संख्या आणि आत्ताची संख्या शहरामध्ये जास्त झाली, याचा अर्थ कॅन्सरचं प्रमाण वाढतंय. दुसरं, आपलं जे पर्यावरण आहे याच्यामध्ये खूप चेंजेस झालेत, हवामानामधले बदल झालेत, ऋतुमानानुसार बदल झालेले आहेत. त्यामुळे आपल्याला पुन्हा एकदा सेंद्रिय घटकांकडे यायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जी आपण शेती करतोय, जी पारंपरिक पद्धतीने करतोय, त्याच्यामध्ये आपली जमिनीचा पोत खराब झालेला आहे, जमीन आपली कडक झालेली आहे, रोगाचं किडीचं प्रमाण जे वाढलेलं आहे, याच्यामध्ये आपला खर्च जो मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे, त्यासाठी आपल्याला सेंद्रिय शेती करायची आहे. हे महत्त्वाचे मुद्दे सेंद्रिय शेतीमध्ये आपल्याला सुरू करावे लागतील.